नमस्कार मित्रांनो, मी विभास कोतले स्वागत करतो तुमचे एम एच सरकारी अपडेट्स या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आज सोन्याचे भाव काय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला सोने खरेदी करायचे असेल किंवा तुम्ही विचार करत असाल खरेदी करण्याचा, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. सो तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा व चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायची विसरू नका आणि व्हिडिओ लाईक देखील करा. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, सुरू करण्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मी हा व्हिडिओ फक्त माहितीसाठी बनवला आहे. बाकी माझ्याकडून तुम्हाला सोने खरेदी करण्याचा कोणत्याही प्रकारचं जे आहे ते ॲडवाईस मी तुम्हाला देत नाही आहे की तुम्ही गोल्ड खरेदी करा. जर तुम्हाला सोने खरेदी करायचं असेल तर तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला, आर्थिक सल्लागारालाच विचारून तुम्हीच, अ, जे आहे ते गोल्ड तुम्ही ब-, खरेदी करा. तर मित्रांनो, तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता, आज एक ग्राम सोन्याचा भाव हा बारा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आहे. तर काल हा भाव बारा हजार सातशे एक्क्याण्णव रुपये होता, म्हणजे कालच्या तुलनेने सोळा रुपयांची इथे कमी इथे झाली आहे. तर आठ ग्राम सोन्याचा भाव हा आज एक लाख दोन हजार दोनशे रुपये आहे. तर काल हा भाव एक लाख दोन हजार तीनशे अठ्ठावीस रुपये होता. कालच्या तुलनेने एकशे अठ्ठावीस रुपयांनी इथे स्वस्त आपल्या इथे मिळत आहे. तर दहा ग्राम म्हणजे ज्याला आपण एक तोळा बोलतो, त्याचा आज भाव एक लाख सत्तावीस हजार सातशे पन्नास रुपये आहे. तर काल हा भाव एक लाख सत्तावीस हजार नऊशे दहा रुपये होता, म्हणजे कालच्या तुलनेने एकशे साठ रुपयांनी स्वस्त इथे सोने पाहायला मिळत आहे. त्यानंतर शंभर ग्राम सोन्याचा भाव हा बारा लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांवरती आहे. काल हा भाव बारा लाख एकोणऐंशी हजार शंभर रुपयांना होता, म्हणजे कालच्या तुलनेने इथे सोळाशे रुपयांची इथे कमी झाली इथे दिसत आहे. तर हा होता मित्रांनो ओव्हरऑल सोन्याचा भाव. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ देखील लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.